Hello guys, welcome to my mini vlog. तर आज आम्ही आलो आहोत गगनगिरी महाराज ज्यांच्या स्थानाच्या इथे. तर बघा किती ब्युटिफुल आहे इथे. तर आम्ही पहिलं पहिलं आलो तेव्हा पाय धुतले, अं, पाणी पियालो, एवढं सगळं केलं. तर आम्ही फोटो पण काढले. आता आम्ही जातो तो मठात. हे बघा, तर आता आम्ही आलेलो आहोत इथे सद्गुरू गगनगिरी महाराजचे सोफ्याच्या इथे. तर तिथे आम्ही पाया पडत आहोत. तर आता आम्ही इथून पाया पडून निघालेलो आहोत. तर मी तुम्हाला इथे तिकडचा धबधब्याचा नजारा दाखवते.
नाही, जवळ नाही जाऊ शकत ना.
तर मी तुम्हाला इथे दाखवते, बघा किती मस्त आहे. वन सेकंड, हे बघा, इथे असं आहे, खूप मस्त वाटते इथे येऊन मला. किती मस्त फोटो येईल ना इथे. मला खूप भारी वाटतंय इथे. तुम्ही पण एकदा येऊन पहा. तर आम्ही आता रिटर्न पाया पडायला चाललेलो आहोत. तर हे बघा, हे आतला नजारा आहे, खूप मस्त आहे. हे आहेत ते गगनगिरी महाराज व हे ते बसतात ते सोफा. तर इथे खूप नर्स नैसर्गिक वातावरण आहे, अं, मस्त आहे. तिकडे काम चालू आहे म्हणून आम्ही तिकडे जाऊ नाही शकत. कुठलं तरी मंदिर आहे, पण आता मी तुम्हाला नदी दाखवते. मस्त आहे तिकडचं, खूप मस्त आहे. व ही जी गाडी आहे ना, त्या गाडीतनं गगनगिरी महाराज स्वयं जायचे कुठेही. तर हे बघा, ज्या गाडीतनं ते गगनगिरी महाराज जायचे कुठेही जायचं असेल तर. तर हा बघा इकडचा नजारा खूप मस्त आहे, खूप मस्त नजारा आहे. हे बघा किती भारी आहे. व तिथे ते आम्ही पाय पडायलेलो मगाशी. हे खूप मस्त वाटतंय, असं धबधब्यासारखं वाहन. खूप मस्त नजारा आहे, पण पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. तर हे बघा इकडचा नजारा फर्स्ट आल्यावर इथे आम्ही पाय धुतले व तिकडे पाणी प्यालो. ओके, तर हे बघा, हे खूप मस्त नजारा आहे. तर आता आम्ही काहीतरी खायला पाहिजे. फर्स्ट पार्ट होता, दुसऱ्या पार्टमध्ये.